पालखी सोहळ्यात दर्शन करण्यासाठी आलेल्या महिलेचे दागिने चोरणाऱ्या महिला आरोपीला हडपसर पोलिसांनी अटक केली होती. आरोपी महिलेला हडपसर पोलीस ठाण्यात आणल्यानंतर तिने पोलिसांची नजर चुकून पोलीस ठाण्यातून पलायन केलं होतं. पोलिसांनी तिचा शोध घेऊन तिला छत्रपती संभाजीनगर परिसरातून अटक केली आहे. धुरपता भोसले असं अटक केलेल्या सोनसाखळी चोर महिलेचं नाव आहे. हडपसर भागात पालखी सोहळा आल्यानंतर दर्शनासाठी आलेल्या महिलांच्या गळ्यातील दागिने चोरणाऱ्या धुरपता भोसलेला हडपसर पोलिसांनी तीन जुलै रोजी अटक केली होती. तिला तपासासाठी विश्रामबाग पोलीस ठाण्याच्या कोठडीतून हडपसर पोलीस ठाण्यात चौकशीसाठी आणले होते. यावेळी पोलिसांचं लक्ष चुकून भोसले हडपसर पोलीस ठाण्यातून पसार झाली होती. या घटनेची माहिती तात्काळ वरिष्ठांना देण्यात आली. हडपसर पोलीस ठाण्यातील तपास पथकानं परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासले. त्यावेळी आरोपी धुरपता भोसले रिक्षातून मुंढव्याच्या दिशेनं गेल्याचं आढळून आलं. नगर रस्ता परिसरात आली, तिथून ती बसनं छत्रपती संभाजीनगरकडे गेल्याचा संशय पोलिसांना आला. त्यानंतर पोलिसांचं एक पथक छत्रपती संभाजीनगरला रवाना झालं. टाकळी गावातून धुरपता भोसले हिला ताब्यात घेण्यात आलं. ही कारवाई पोलीस आयुक्त आर राजा, सहाय्यक आयुक्त अश्विनी राख यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष पांढरे, पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा निरीक्षक मंगल मोडवे, उमेश गीते, सहाय्यक निरीक्षक अर्जुन कुदळे, उपनिरीक्षक महेश कवळे, सुशील लोणकर, संदीप राठोड, सचिन जाधव, ज्योतिबा पवार, प्रशांत दुधाळ, निखिल पवार, प्रशांत टोणपे यांच्या पथकानं केली आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.